मित्रांनो आहे दत्त नवरात्र दत्त कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर दत्त नवरात्रीत उपासना करणं महत्वाचं ठरतं पण नक्की काय करायचं हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं तेच ऐका अगदी थोडक्यात दत्त नवरात्रीमध्ये रोज सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे देवासमोर दिवा लावून दत्त नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उपासनेचा संकल्प करावा त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण सुद्धा अनेक जण भक्तीभावाने नवरात्रीमध्ये करतात तुम्हाला संपूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर रोज गुरुचरित्रातील किमान एक अध्याय तरी वाचावा किंवा दत्त महात्म्याच्या कथा वाचाव्यात त्याचबरोबर रोज सकाळी आणि संध्याकाळी दत्त नवरात्रीमध्ये दत्तात्रेयांची आरती करावी भजन करावं त्याचबरोबर एका प्रभावी मंत्राचा जप करावा तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त नवरात्रीच्या काळामध्ये गरजूंना अन्नदान अवश्य करावं कारण सेवा करणं दत्त उपासनेमध्ये अतिशय महत्वाचं असतं आणि या सेवेमध्येच गोसेवा सुद्धा येते गाय आणि बैलांना चारा देणं हे सुद्धा त्यामध्ये येतं त्यामुळे जसं आपल्याला शक्य असेल त्या, त्या, त्या पद्धतीने दत्तगुरूंची उपासना करण्याचा प्रयत्न करावा दत्त नवरात्रीमध्ये सात्विक आहार घ्यावा कांदा लसूण मांसाहार मद्यपान तंबाखू या गोष्टींचं सेवन अजिबात करू नये आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं नवरात्रीमध्ये आणखी नक्की काय करायला हवं याबद्दल जरा सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा